<clears throat> मी अभिजित कुलकर्णी. आज या ठिकाणी दत्त जयंतीचा सोहळा आपण कार्यक्रम चालू केलेला आहे. बाळ्यामध्ये वाणी गल्ली, बार्शी रोड या ठिकाणी Datta jayanti उत्साह पारंपरिक पद्धतीने साजरा करत आहोत आपण. तर त्यानिमित्त अनुषंगाने या ठिकाणी आपण सुरुवातीला मार्गशीर्ष शुद्ध एकादशीपासून ते मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेपर्यंत Datta jayanti उत्सवासाठी या ठिकाणी आपण गुरुचरित्राचं पारायण चालू केलेलं आहे. हे जे पारायण आहे हे तीन दिवसाचं पारायण चालू आहे आणि जवळजवळ ह्या पारायणाला चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर हे चालू जे आहे ते पंचवीसावं वर्ष आहे. या ठिकाणी पूर्वी माझे वडील होते, ते होते कैलासवासी श्यामकाका जोशी कुलकर्णी. तर ते पूर्वीपासून दत्त जयंतीचं उत्साह फार अतिशय भक्ती रसात करत होते. त्यानंतर त्यांचं ते गेल्यानंतर ती जी गादी आहे ती मी स्वतः या ठिकाणी चालवत आहे. तर त्यामुळं आपण सुरुवातीला या ठिकाणी काल म्हणजेच दिनांक अकरा रोजी आपण सुरुवातीला दत्त महाराजांना सकाळी रुद्राभिषेक केला. रुद्राभिषेक करून कलश पूजन केलेलं आहे, गणपती पूजन केलं. त्यानंतर दत्त गुरुचरित्राचं पारायण आपण सुरुवात चालू सुरुवात केलेली आहे आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे. उद्या ज्याला तिसरा दिवस आहे. तीन दिवसाचं हे पारायण चालणार आहे आणि चौथ्या दिवशी मात्र Datta jayanti गुलालाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि गुलालाचा कार्यक्रम झाल्यानंतरनं पाळणा होणार आहे. पाळणा झाल्यानंतरनं भक्त आलेले भक्तांना महाप्रसाद वाटप करणार आहोत आपण. यथाशक्ती जे काही आपल्याकडून होणार आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी प्रसाद वाटप करणार आहोत. असं या ठिकाणी बाळ्यामध्ये कैलासवासी श्यामकाकाच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम चालू आहे.